यशस्वी नगरचा वनवास संपला: आमदार केळकर. आमदार केळकर यांच्या हस्ते यशस्वी नगर येथील गृहसंकुलांना मालमत्ता पत्रक प्रॉपर्टी कार्ड वाटप करण्यात आले. त्यांच्या प्रयत्नाने यशस्वी नगर येथील या गृहसंकुलांना मालमत्ता कार्ड मिळाले आहे. येथील रहिवासी्यांनी आमदार केळकर यांचे मनोभावे आभार व्यक्त करून केळकर साहेब केवळ तुमच्यामुळेच आम्हाला 7/12 मिळाला व प्रॉपर्टी कार्ड मिळाले आहे, न्याय मिळाला आहे. आमच्या घरावरील टांगती तलवार दूर झाली आहे, अशी भावना या रहिवासी्यांनी बोलताना व्यक्त केली. भाजपाचे निलेश पाटील यांनी याबाबत आमदार केळकर यांच्याकडे पाठपुरावा केला होता. या जनसंवाद कार्यक्रमात दादर येथील वृत्तपत्र विक्रेत्यांनी आमदार केळकर यांचा सत्कार केला. मुंबईच्या फुटपाथवरील अनधिकृत फेरीवाल्यांमुळे या वृत्तपत्र विक्रेत्यांवर कारवाई होत होती. आमदार केळकर यांच्यामुळे या वृत्तपत्र विक्रेत्यांना आता कोणताही त्रास होणार नाही. यामुळे दादरवरून येऊन त्यांनी केळकर यांचा सत्कार केला. ठाण्याचे आमदार संजय केळकर हे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी, त्या सोडवण्यासाठी दर सोमवारी व शुक्रवारी ठाण्याच्या भाजपाच्या खोपट कार्यालयात सकाळी 10:30 ते 1 पर्यंत उपस्थित असतात. या उपक्रमाला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. विविध तक्रारी या उपक्रमात नागरिक आमदार केळकर यांच्याकडे घेऊन येत असतात. यावेळी खोपट कार्यालयात आमदार निरंजन डावखरे, परिवहन सदस्य विकास पाटील, भाजपाचे माजी नगरसेवक भरत चव्हाण, सुनेश जोशी, रमेश आमरे, सचिन पाटील, महेश कदम, निलेश कोळी, ओमकार चव्हाण, दत्ता घाडगे उपस्थित होते.
28 इमारतीचा पुनर्विकास जो आहे तो पूर्णपणे आता व्हायला कुठल्याही कशाही प्रकारची आता अडचण राहिलेली नाही. त्या ठिकाणी शेकडो लोकांना हा एक प्रकारचा फार मोठा दिलासा आहे की जी मंडळी इमारती पाडल्यानंतर आता आम्ही काय करायचं या विवंचनेत होती, त्यांना आता त्यांचं हक्काचं घर जे आहे ते या सगळ्या प्रश्न सुटल्यामुळे आता दिसायला लागलेलं आहे.
LBTचा पण विषय आहे, 1% LBT घेतात.
LBTचं परिपत्रक खरं म्हणजे काढलेलं आहे, परंतु अनेक वेळेला निरनिराळ्या खात्यांचा समन्वयाचा अभाव असतो आणि त्यामुळे शासनाने जरी परिपत्रक काढलं तरी देखील LBT लावला जातोय. तर ते पुढच्या काळामध्ये आम्ही महसूल आणि नगरविकास यांच्याशी बोलून हा प्रश्न देखील मार्गी लावणार आहोत.
सर, आमदार आपल्या भेटीला उपक्रमानं देखील नागरिकांचा आता प्रतिसाद जो आहे मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळेल.
नाही, हा आपला जनसंवाद जो आहे तर मी आज या ठिकाणी शुक्रवार मी या ठिकाणी उपस्थित आहे. सकाळपासून शेकडो लोक निरनिराळे प्रश्न घेऊन येतात. आमचे सहकारी निरंजन डावखरे आहेत आणि अनधिकृत बांधकामापासून ते वृक्ष प्राधिकरणापर्यंत एक नाही असंख्य खात्याची काही छोटे प्रश्न, काही समूहाचे प्रश्न, अगदी बिल्डरने फसवणूक केली याचे प्रश्न आहेत आणि ते त्या जागच्या जागी सोडवण्याचा आमचा पहिले प्रयत्न असतो आणि नाही सुटले तर त्याचा पाठपुरावा करून ते न्याय्य जे आहे जी बाजू त्यांना न्याय मिळवून देण्याचा आमचा हा प्रयत्न असतो आणि त्याच्या माध्यमातून अनेकांना, शेकडोंना या आपल्या जनसंवाद कार्यक्रमाचा लाभ देखील मिळतो.